अरे ती मला मला तुम्हाला सांगायचं आहे की ही जी मंडळी पक्षांतर केलेली मंडळी आहेत, ह्यांचा जरा इतिहास आपण बघा. ज्या पवारसाहेबांनी ह्यांना क्षमता नसताना, पात्रता नसताना सुद्धा कायम कॅबिनेट मंत्रिपद दिलं आणि ज्या माणसानं पक्षांतर केलं त्या माणसाला तर वर्गात सुद्धा कुणी मॉनिटर केलं नसेल, त्या माणसाला डायरेक्ट महाराष्ट्र राज्याचं राज्यमंत्रीपद दिलं होतं. ती माणसं केवळ सत्तेसाठी, केवळ मंत्री व्हायचंय म्हणून पक्षांतर करतात. मला वाटतंय फडणवीस साहेबांनी त्यांना ओळखलंय पुरतं आणि त्यांनी जे केलं ते योग्य केलंय की आज भाजपची सत्ता आहे म्हणून ही भाजपमध्ये आहेत, उद्या जर भाजपची सत्ता गेली तर ही कदाचित अजून तिसऱ्या ज्या पक्षाची सत्ता येईल त्या पक्षाकडे जायला तयारच आहे ही गडी. त्याच्यामुळं संधी साधू माणसं, स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षांतर करणारी माणसं मला वाटतं चांगल्या पद्धतीने त्यांनी ओळखलीत. आणि ही जी हाव आहे मंत्रिपदाची तीच मला वाटतं ह्याच्यातनं दिसते.
दादा, त्याच्यामध्ये.
तुम्हाला ही पदं जी घ्यायची ती पदं घेत असताना ही लोकांसाठीची पदं आहेत, स्वतः मिरवण्यासाठी नाही. मला वाटतंय मिरवण्यापेक्षा लोकांच्या कामाला आपण किती पडतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मंत्रिपदाचा दुसऱ्यांना आपलं, मला वाटतंय आपण आपला मोठेपणा सांगण्यापेक्षा सामान्य माणसांना आपला मोठेपणा त्या ठिकाणी सांगा, सामान्य माणसांना सांगा बाबा ही माणूस माझ्या कामाचा आहे, त्याला महत्त्व आहे. हे काय आहे, ही काय पदं काय आजरामर नाही, तर आज आहे तर उद्या नाही. पण तरीसुद्धा ही जी हाव आहे ती म्हणते का दोन हाणा पण आम्हाला मंत्री म्हणा, अशी पद्धत सगळी चाललेली आहे. असो, ज्यास त्याला ज्यास त्याचं प्रवृत्ती, वृत्ती, स्वभाव, लखलाभ, पण मला वाटते हे अतिशय दुर्दैवी आहे आणि अशा पद्धतीची हाव कोणी करू नये.